सुयोगजी लाले आपण कुठे असेल तर कृपया कॉमेंट्री बॉक्समध्ये, सुयोगजी लाले आपण कुठे असेल तर कृपया आपण तुषार सरांजवळ संपर्क साधायचा आहे. चला या ठिकाणी जाऊया पुन्हा एकदा क्रीडांगणामध्ये, ज्या ठिकाणी महत्वपूर्ण सामना क्वार्टर फायनल क्रमांक दोन आजच्या या संपूर्ण दिवसातील जो संघ जिंकेल तो थेट सेमीफायनलची लढत अमर भारत टासुरे संघासमोर खेळेल याची आपण नोंद घ्यायची आहे. दोन्ही संघ नवोदित आहेत, अगदी जबरदस्त टॅलेंट दोन्ही संघामध्ये पाहायला मिळतोय. एका बाजूला वेदांत शिगवण या खेळाडूचा खेळ बहरदार राहील तर दुसऱ्या बाजूला साहिल गोरिवले या खेळाडूचा देखील खेळ तितकाच महत्वपूर्ण या संपूर्ण मॅच मध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणी एक व्हॅलिड रेड करून माघारी परततोय चढाईपटू, त्याला प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक नऊ साळुबाई मुगी संघाचा महत्वपूर्ण खेळाडू आहे साहिल गोरिवले या खेळाडूला आपण पाहतोय. महत्वपूर्ण भूमिका या संपूर्ण मॅच मध्ये या खेळाडूची राहील. या ठिकाणी माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून थर्ड रेड कुंभवे संघाच्या माध्यमातून आक्रमण. थर्ड रेड मुगी संघासाठी देखील आक्रमण करण्यासाठी जर्सी क्रमांक दोन समोर सहा खेळाडूंचा डिफेन्स आहे, बोनस लाईन ऑन असेल. या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई मुगी संघासाठी तर एक सक्सेसफुल टॅकल कुंभवे संघाच्या खात्यामध्ये या ठिकाणी जोडला जातोय. महत्वपूर्ण सामना, हा सामना देखील संथ गतीने पुढे चालत राहील, परंतु एक मल्टी पॉईंट रेड मोमेंटम पुन्हा एकदा शिफ्ट करेल प्रत्येक संघाकडे. सामना महत्वपूर्ण आहे दोन्ही संघांच्या दृष्टीनं. या ठिकाणी मात्र रोखण्याचं काम मुगी संघाच्या डिफेन्सने केलंय चढाईपटूला. सक्सेसफुल कामगिरी मैदानाच्या आतमध्ये प्रतिस्पर्धी संघातील एक महत्वपूर्ण खेळाडूला या ठिकाणी टिपण्यात यश मुगी संघासाठी.
या ठिकाणी बोनस गुणाची कमाई आहे. मोमेंटम या ठिकाणी पहिल्या सत्रामध्ये आतापर्यंत मुगीज संघाकडे पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक सात कुंभवे संघाच्या माध्यमातून बोनस गुण एकवटला जातोय. सक्सेसफुल कामगिरी मैदानाच्या आतमध्ये कुंभवे संघासाठी. या ठिकाणी रनिंग हँड टच सक्सेसफुल होईल. जर्सी क्रमांक दोन मुगीज संघासाठी अगदी सुंदर कामगिरी आतापर्यंत पाहायला मिळते. जर्सी क्रमांक सात या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज झालाय. सात खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स प्रतिस्पर्धी संघाचा. माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा साहिल गोरिवले, मॅन फ्रॉम मुगीज. अनेक स्पर्धा अगदी सातत्याने चांगल्या दर्जाचा खेळ करताना पाहायला मिळालाय. रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू आहे. व्हॅलिड रेड. या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन. मागच्या चढाईमध्ये गुणाची कमाई करताना हा खेळाडू पाहायला मिळाला. रनिंग हँड टच करणे या खेळाडूची खासियत आहे, परंतु यावेळेस मात्र थोडंसं पदलालित्य पाहायला मिळालंय. माघारी परतेल. थर्ड रेड कुंभवे संघासाठी. एका गुणाची कमाई संभवता कुंभवे संघाला वेदांतचं रिवाईव्ह करून देईल. यावेळेस मात्र सक्सेसफुल कामगिरी पाहायला मिळते. मिड लाईन क्रॉस केली जाईल. वेदांत हा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये एंटर करेल, परंतु थर्ड रेड मुगीज संघासाठी देखील महत्वपूर्ण हा सामना दोन्ही संघाच्या दृष्टीनं. एक चूक महागात पडू शकते.
यावेळेस मात्र पुन्हा एकदा सुंदर परफॉर्मन्स साहिल गोरिवले या खेळाडूच्या माध्यमातून. मल्टी पॉईंट रेड, दोन गुणाची कमाई या ठिकाणी पाहायला मिळते आणि या दोन गुणाच्या कमाईनं स्कोर कार्ड पुढे ढकलण्याचं काम केलं जात आहे ते मात्र मुगीज संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल पॉईंट जोडला जातोय मुगीज संघाच्या माध्यमातून. चांगल्या दर्जाचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. कुंभे संघाला थोडासा विचार करण्यासाठी भाग पाडलाय मुगीज या संघानं.
कोणाचा मेसेज नको नाही.
चालू सामना संपताच यानंतर या संपूर्ण स्पर्धेतील सेमीफायनल क्रमांक एक या ठिकाणी पाहायला मिळेल. अमर भारत टाळसुरे संघानं ऑलरेडी क्वालिफाय केलंय, तर या चालू मॅच मध्ये जिंकणारा संघ हा सेमीफायनलची लढत अमर भारत टाळसुरे संघासमोर खेळेल.
तिच्या आहे ना फोन.
साहिल गोरिवले आतापर्यंत जबरदस्त परफॉर्मन्स या मॅच मध्ये पाहायला मिळाला. एक मल्टी पॉईंट रेड देखील पाहायला मिळाली या खेळाडूच्या माध्यमातून. वेगवेगळे स्किल या खेळाडूकडे आहेत. या ठिकाणी माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून वेदांत हा खेळाडू या ठिकाणी सज्ज झालाय आक्रमण करण्यासाठी. ऑल इन असलेला मुगीचा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय, परंतु यावेळेस मात्र पुन्हा एकदा व्हॅलिड रेड, संभवतः थर्ड रेड वरती खेळण्याचा, डिफेन्स मार्क वरती जोर देण्याचा, भर देण्याचा प्रयत्न कुंभे संघाच्या माध्यमातून होईल. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आहे. मुगी संघाची थर्ड रेड आहे. गुणाची कमाई या ठिकाणी एका ना एका संघासाठी होणार आहे, परंतु कुठला संघ या ठिकाणी कमाई करेल? चूक घडली आहे पुन्हा एकदा डिफेन्स मार्क वरती. वेदांत हा खेळाडू या ठिकाणी चूक करेल. गुणाची कमाई मुगी संघासाठी होईल. थर्ड रेड या ठिकाणी कुंभे संघाची. उंच पुरासा चढाईपटू जर्सी क्रमांक नऊ कुंभे संघाच्या माध्यमातून आक्रमण करेल. समोर सात खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स. वेळ निघत चालली आहे. बजरवरती टिक टिक वाजायला सुरुवात झाली आहे. शेवटच्या काही सेकंदाची वेळ या ठिकाणी रिमेनिंग आहे आणि त्याच दरम्यान बोनस गुणाची कमाई आहे. एका गुणाने स्कोर कार्ड पुढे सरकेल, परंतु रिवाईव्ह मिळणार आहे आपल्या साथीदाराला. दोन खेळाडूंचा डिफेन्स. सुपर टॅकल सिच्युएशन पुन्हा एकदा ऑन होती आहे.
या ठिकाणी कुंभेचा संघ पुन्हा एकदा ऑल आउट होतोय. कुंभेचा संघ थोडासा बॅकफुटला, परंतु फ्रंट फुटला मुगीचा संघ या ठिकाणी पाहायला मिळतो. या संपूर्ण स्पर्धेची सेमीफायनलची लढत खेळण्यासाठी सज्ज होईल का मुगीचा संघ? खूप दूरवरून ट्रॅव्हल करून आलेला संघ आहे. गतवर्षी आपण चर्चा केली दोन संघांची, एक तर दाभोळचा संघ आणि त्याचप्रमाणे मुगीचा संघ खूप दूरवरून ट्रॅव्हल करून येतात या दापोली तालुक्यामध्ये स्पर्धा खेळण्यासाठी, परंतु अगदी वेळेमध्ये कुठल्याही आयोजन कमिटीला या दोन्ही संघांमुळे कधी वाट पाहावी लागली नाही आहे. आणि अशा प्रकारचा खेळ अगदी खूप दूरवरून ट्रॅव्हल करून आल्याच्या नंतर सातत्याने जर पाहायला मिळालं तर मात्र मुगीचे नाव सातत्याने चर्चेत राहील या दापोली तालुक्यामध्ये. आज मात्र भन्नाट परफॉर्मन्स पाहायला मिळालाय. आज मात्र त्यांचा डिफेन्स देखील तितक्याच ताकदीने खेळलाय. दुसऱ्या बाजूने असं वाटलं होतं की कुंभेचा संघ कुठेतरी थोडासा अगदी चांगली लढत देईल, परंतु या पहिल्या सत्राच्या खेळामध्ये थोडासा बॅकफुटला कुंभेचा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. पण पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहतोय तर सक्सेसफुल डिफेन्स आणि त्याच दरम्यान क्षणभर विश्रांती मागून घेतली कुंभे संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन सज्ज होतोय आक्रमण करण्यासाठी.
बस झालं.
आक्रमण या ठिकाणी जर्सी क्रमांक सात या खेळाडूचं. कशा प्रकारचा खेळ या ठिकाणी सादर केला जाईल, इथून पुढे खेळ कसा असेल कुंभे संघाचा, हा देखील तितकाच महत्वपूर्ण आहे. कारण सध्या स्थितीमध्ये थोड्याशा पिछाडीवरती कुंभेचा संघ पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई मुगीसाठी. साहिल गोरिवले या खेळाडू पुन्हा एकदा सज्ज झालाय.
काय व्हिडिओ व्हायला तिकडं हॉटस्पॉट आहे ना, वायफाय आहे ना, मग एवढं.
या ठिकाणी पुन्हा एकदा चूक घडली आहे. कुंभे संघाचा डिफेन्स अनसेटल आहे. अजून देखील कुंभे संघाच्या डिफेन्सनं तितकासा बहरदार परफॉर्मन्स केला नाहीये. ज्या पद्धतीने मागच्या मॅच मध्ये कुंभेचा डिफेन्स अगदी चांगल्या दर्जाचा खेळ सादर करताना पाहायला मिळाला, परंतु या मॅच मध्ये सातत्याने साहिल गोरिवलेनं कुंभे संघाच्या डिफेन्सला अनसेटल करून ठेवलाय. गुणाची कमाई तो मात्र प्रत्येक वेळ करत चाललाय. त्यामुळे डिफेन्स कुंभे संघाचा थोडासा बॅकफुटला आणि जोपर्यंत डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये कामगिरी करत नाहीये तोपर्यंत त्याचे चढाईपटू देखील सातत्याने थोडेसे बॅकफुटला असतील.
ह्याच्यात जो जिंकल तो चालतो.
चला या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होईल. दुसऱ्या सत्रामध्ये पलटवार अपेक्षित आहे या ठिकाणी कुंभवे संघाच्या माध्यमातून, परंतु तोच दुसरा सत्र या ठिकाणी थोडासा शांत सेमी खेळ, कॅल्क्युलेशन वाला खेळ मुगीज संघाने करायचा आहे. या स्पर्धेची सेमीफायनलची लढत गाठायची आहे. तर मात्र कुठेतरी एक शांत सेमी खेळ मुगीज संघाच्या माध्यमातून अपेक्षित. तर दुसऱ्या बाजूने तितकाच आक्रमण कुंभवे संघ या ठिकाणी करेल का हे देखील तितकंच महत्वपूर्ण आहे. दुसऱ्या सत्राचं मोमेंटम कशा रीतीने असेल, कुठल्या संघाकडे असेल हे देखील तितकंच महत्वपूर्ण ठरेल या संपूर्ण स्पर्धेची सेमीफायनलची लढत गाठण्यासाठी.
कुठे गेला जाईन लगेच फोटो
सेमीफायनलच्या सामन्यासाठी अमर भारत टाळसुरे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार पंचांच्या माध्यमातून दिला जातोय. चालू सामना संपताच जो संघ जिंकेल तो संघ मैदानावरतीच थांबेल. अमर भारत टाळसुरे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार. या ठिकाणी कुंभवे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक नऊ या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स. सुरेख असा चवडा पकड मैदानाच्या आतमध्ये अँकल होल्ड या ठिकाणी पाहायला मिळतोय जर्सी क्रमांक चार मुगीज संघाच्या माध्यमातून. थर्ड रेड, तिसरी चढाई. चला या ठिकाणी चढाईपट्टू बाद होईल.
काय तेरे करना असताय
कुंभवे संघाचा चढाईपट्टू आहे. या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय मुगीज संघाच्या माध्यमातून चढाईपट्टूला रोखण्यात यश. चांगला खेळ आज मात्र मुगीज संघाचा या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हे ताडाचं
चल जाऊया. येत आहेस की मी चाललो जरा.
आता जाऊया.
हिरवट आहेत खाली ते. बघितलं एक दोन उड्या मारतात मेल्या, खाली देऊन बपेत मारतो ती. बघितलं ना तू?
आदिवासी आहेत का ते?
पाहिलं होतं बा, आदिवासी
चला या ठिकाणी अजून एक सक्सेसफुल डिफेन्स. कुंभे संघाकडे आज मात्र उत्तर नाहीयेत. मुगीज संघाने जी राहिला तोच मोमेंटम आता मात्र तसाच चालू ठेवलाय तो मात्र मुगीज संघानं. परंतु वेदांत शिगवण या खेळाडूचा थोडासा बॅकफुटला असलेला खेळ, कुंभे संघाचं मनोबल थोडंसं बॅकफुटला गेलं, परंतु अजून देखील वेळ गेलेली नाहीये. कबड्डीच्या खेळामध्ये कधी कमबॅक होऊ शकतो.
हो माहिती आहे. हो, येणार आहे उद्या. बोलला
काय तिची आहे?
चला या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स,
येस ते रे
गुणाची कमाई केली जाते. खूप वेळानंतर कुंभे संघाच्या डिफेन्स मार्कवरती सक्सेसफुल कामगिरी केली गेली.
ते सांगतो टर्नला लॉक मार.
या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स पुन्हा एकदा पाहायला मिळतोय मुगीज संघाच्या माध्यमातून. अगदी जबरदस्त परफॉर्मन्स आज पाहायला मिळतोय. स्कोर कार्ड ऐकूयात. एकोणीस या गुणसंख्येवरती मुगीचा संघ आहे तर आठ या गुणसंख्येवरती कुंभेचा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हम्म नाही, व्हिडिओ होते, व्हिडिओ होते सांग त्याला.
काढतायत काढता हो.
एकोणीस आठ हे गुणफलक या ठिकाणी चालू मॅचचं.
मला पाठवून देऊ मला लिंक आहे ना तो मला विषय आधी मोठा.
या ठिकाणी मल्टी पॉइंट रेड, दोन गुणांची कमाई या ठिकाणी पाहायला मिळते. सक्सेसफुल कामगिरी कुंभे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक नऊ या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळते. या ठिकाणी गिअर चेंज करायला सुरुवात केली आहे का कुंभे संघानं? एक पलटवार मॅच मध्ये घेऊन येईल, एक ऑल आउट देणं बाकी आहे प्रतिस्पर्धी संघावरती. मॅच पुन्हा एकदा कुंभे संघाकडे. या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी. थोडासा लेझी खेळ या ठिकाणी, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न फसलाय. अगदी मिडलाईनच्या जवळ अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न.
आता फोन काढतोच राहत नाही म्हणून फोन करतो भावाला मध्ये.
या ठिकाणी बोनस गुणाची कमाई आहे. बोनस गुण जोडला जातोय कुंभवे संघाकडे. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. वीस या गुणसंख्येवरती मुगीचा संघ तर अकरा या गुणसंख्येवरती कुंभवेचा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. कुंभवे संघाने एक ऑल आउट प्रतिस्पर्धी संघावरती दिला तर मॅच मध्ये पुनरागमन होऊ शकतं, परंतु त्यासाठी एक चांगला आणि आक्रमक खेळ करणं आवश्यक आहे. कॅल्क्युलेशन वाला खेळ करून अजून देखील सामना आपल्या बाजूने झुकवला जाऊ शकतो.
गेम करायचं सांगून ठेवतो. हा वाचला घंटा दिला
परंतु एका बाजूने मुगीचा संघ या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ करेल. थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करावा लागेल मुगीत संघाला.
कुठं पण इंडिया, कुठं पण इंडिया तू ठोकली पाहिजे. मार तो गिरायक मारणार धार काढून टाकला.
या ठिकाणी back to back valid raid पाहायला मिळत आहेत. थर्ड रेडच्या प्रतीक्षेमध्ये कुंभवेचा संघ या ठिकाणी पाहायला मिळाला आणि तिसऱ्या चढाईच्या इशारत या ठिकाणी मुगी संघासाठी. सामना संपायला शेवटची चार मिनिटे.
बघ बघ मॅच झाली दोन झाली
या ठिकाणी डिफेन्स एकवटलाय. गुणाची कमाई पुन्हा एकदा कुंभवे संघासाठी केली जाते. थर्ड रेड, तिसरी चढाई कुंभवे संघाच्या माध्यमातून वेदांची गुण या ठिकाणी पाहायला मिळतोय. डिफेन्स एकवटलाय.
बाबा
पंचांचा इशारा या ठिकाणी येतोय. सक्सेसफुल कामगिरी मैदानाच्या आतमध्ये मुगी संघासाठी जर्सी क्रमांक चार या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळते.
नीट वर नीट वर मध्ये वा वा अजून
मुगी संघ या ठिकाणी मात्र अगदी जबरदस्त खेळ आतापर्यंत सादर केलाय. शेवटच्या काही मिनिटांमध्ये गेलेला सामना या ठिकाणी अनुभवायला मिळतोय. यानंतर लगेचच सेमीफायनल क्रमांक एक या संपूर्ण स्पर्धेतील अनुभवायला मिळेल.
आता काय माहिती आपल्या इथेच आहे तिकडे गेलं.
सामना संपायला शेवटची तीन मिनिटे.
आपल्या ह्यांच्यावरच आहे ना, नीट नीट वाच, नीट वाच.
भाई तिथं आमच्या
कुठे कुठे ते तुम्ही सांगणार तिथं नाही तर आम्ही.
हम्म.
अरे पण मग मग अजून असं काय माहिती टाकलं नाही. हा काय बघ ना, बघ बघ बघ
थोडासा वेळ काढू खेळ मैदानाच्या आतमध्ये.
आमच्या
मध्यरेषेवरती स्थिरावलेला चढाईपटू.
सांगू
तर सामना आता सद्यस्थितीमध्ये मुगीत संघाकडे पाहायला मिळतोय. त्या
अजून कळत नाही आलं मला नवीन आहे ना.
विष्णू जवळ आहे ना.
तुला साडेआठ नंतर करूया मला. तिकडल्या टीममध्ये
मी काय तिथे जाऊन काय करू? मला तिकडची पत्रिका आली आणि ह्यांच्या कसा.
मी यांच्याकडे उतरला असतो ग्राउंडला, नाही तर काय तू आरामात आला असतो आठ साडेआठला. मला कोण कोण उतरायला लागला असता मला.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे.
तू आले तुझी
थर्ड रेड, तिसरी चढाई.
अरे काय भेटू दे फक्त, काय हात टाकेल. उडीचीच वाढ वाटते.
सहा खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये तिसऱ्या चढाईसाठी मुगीज संघाचा खेळाडू जर्सी क्रमांक आठ. चला, या ठिकाणी बोनस गुणाची कमाई आहे.
अरे कांदेकर मारले.
यावेळेस डिफेन्स एकवटलाय. पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी साहिलच्या माध्यमातून डिफेन्स मार्कवरती होईल.
आता थांबा, संपल्याशिवाय जायचंच नाही.
सामना संपला, शेवटचं आणि अंतिम मिनिट औपचारिकता या ठिकाणी पाहायला मिळते. तर सामना अगदी वेगानं या ठिकाणी मुगीज संघाच्या बाजूने झुकत चाललाय.
मगाशी बोलत होतो चल चल चल, तर चाललो नाही.
चल चल.